चंद्रकांत पाटील आणि राम कदम यांच्यावर गुन्हा दाखल करा, अशोक कांबळे यांची भीम आर्मीच्या वतीने मागणी. श्रीरामाबद्दल वक्तव्य केले म्हणून जितेंद्र आव्हाड यांच्यावर गुन्हा दाखल होऊ शकतो, तर महापुरुषांची बदनामी करणाऱ्या चंद्रकांत पाटील आणि राम कदम यांच्यावर गुन्हा दाखल का होत नाही म्हणून प्रश्न उपस्थित झाला आहे. मंगळवारी घाटकोपर पोलीस ठाण्याच्या बाहेर गुन्हा नोंद करण्यासाठी आम्ही आंदोलन करणार असल्याचे भीम आर्मीचे राष्ट्रीय महासचिव अशोक कांबळे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले. तर त्यासाठी राष्ट्रवादी आमदार जितेंद्र आव्हाड यांच्यावर श्रीराम यांच्याबद्दल केलेल्या वक्तव्याबद्दल यवतमाळ येथे गुन्हा नोंद झाला आहे. आम्ही कोणाचे समर्थन करत नाही, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि कर्मवीर भाऊराव पाटील यांनी भीक मागून पैसे जमा करून शिक्षण संस्था उभ्या केल्या आहे असे वक्तव्य केले होते. याचा तीव्र निषेध भीम आर्मीच्या माध्यमातून केला होता. आज एक वर्ष झाले चंद्रकांत पाटील आणि राम कदम यांच्यावर गुन्हा नोंद झालेला नाही.